विधानसभेमध्ये असे जे जे म्हणत होते मी मी त्यांनासुद्धा मी पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या तालुक्यामध्ये काहीतरी घोळ घालायचा, वातावरण अस्थिर करायचं हा उद्योग त्यांनी लावलेला आहे.
आज आदिनाथ सहकारी कारखान्याचा तुमच्या पॅनलचा प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. नेमकं काय धोरण असणार आहे या निवडणुकीमध्ये आपलं?
आदिनाथ सहकारी साखर साखर कारखान्याचा आज आमचा शुभारंभ झाला आहे, खरं आहे. आणि आमचं जे धोरण आहे ते आदिनाथ सहकारी साखर कारखाना आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्या ताब्यात गेला त्यांनी व्यवस्थित चाललेला नाही. आज कारखान्याची दयनीय अवस्था झालेली आहे आणि म्हणून आता कुणी लढवायला तयार नाही आहे. मी स्वतः माझ्या वडिलांनी हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा केला असल्यामुळे, त्यांचं तिथं श्रेय असल्यामुळं हा कारखाना मला वडिलांच्या स्वप्नासाठी चालवायचा आहे आणि जनतेने मला साथ द्यावी. मी जनतेच्या <clears throat> विश्वासाला पात्र होईल हे मी या ठिकाणी छातीठोकपणे सांगतो. कारण माझी ही आमदारकीची दुसरी टर्म आहे. मी जिल्हा परिषदेला दोन दोन वेळा निवडून आलो, पंचायत समितीत सभाप सभापती होतो, मार्केट कमिटीला उपसभापती होतो, अनेक वेगळ्या वेगळ्या पदावरती मी का काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मला या तालुक्यातल्या सर्वसामान्य जन जनतेची ओळख आहे बऱ्यापैकी आणि मी त्यांच्या <clears throat> घरापर्यंत कार्यकर्ता मी पोचलेलो आहे, माझ्यापर्यंत माझ्या घरापर्यंत कार्यकर्ते पोचलेले आहेत. त्याच्यामुळं आमचं या तालुक्यातल्या माझ्या जनते जनतेशी अतिशय सलोख्याचं आणि <clears throat> जिव्हाळ्याचे स संबंध असल्यामुळं मला निवडून यायला काही अडचण येत नाही. विधानसभेमध्ये असे जे जे म्हणत होते मी मी त्यांनासुद्धा मी पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे. केवळ माझ्या पाठीमागं उभा असलेले सर्वसामान्य जनतेने हे करून दाखवलेलं आहे. मी निमित्त मात्र आहे. कारण माझ्या <clears throat> कारकिर्दीमध्ये माझ्यावरती आज जर तुम्ही पाहिलं तर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, परंतु ही सगळी मं सगळी मंडळी बरबटलेले आहेत. हे जे आता माझ्या पुढं <clears throat> माझे आमदार उभा रा उभा राहिलेले आहेत किंवा त्यांनी पॅनल उभा केलेला आहेत, त्यांनी स्वतःचे कारखाने विकलेले आहेत, त्यांना कुठलाही <clears throat> जनाधार राहिलेला नाही. म्हणून या तालुक्यामध्ये काहीतरी घोळ घालायचा, वातावरण अस्थिर करायचं हा उद्योग त्यांनी लावलेला आहे. ह्यांच्या ताब्यामध्ये तालुक्यातली करमाळा तालुक्यातली जनता कदापि कारखाना देणार नाहीत. कारण आज युवा पिढी अतिशय सतर्क आणि हुशार आहे. प्रत्येकापाशी मोबाईल गेलेला आहे. अनेक वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मोबाईलमधून प्रत्येकाशी सं संपर्क होतो आणि संपर्कातून सर्व ज्या काही गोष्टी आहेत ते घरोघरी पोचलेले आहेत. त्याच्यामुळं माझं माझं जे काम आहे ते लोकाभिमुख आहे आणि ह्यांच्यासारखे मी आजपर्यंत कुठल्या चोऱ्या केल्या नाही, ते ही चोऱ्या करूनच मोठे आलेले आहेत झालेले आहेत. शेतकऱ्यांचे प शेतकऱ्यांच्या नावावरती कर्ज काढायची, बँक <clears throat> बँकाशी कॉम्प्रोमाइज करायचं आणि नंतर शेतकऱ्या त्या त्याच्यामुळं शेतकऱ्यांचे ही खराब होतात, सिव्हिल सिव्हिल खराब होतात. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना ह्यांच्यामुळं कुठल्याही बँकेत उभा करीत नाहीत, कर्ज देत नाहीत. असे अनेक हजारो शेतकरी ह्यांनी देशोधडीला लावलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे आणि ह्याच्यात जर खोटं जर काही असेल तर जनतेने त्याचा मला जाब विचारावा.
आबा, आमदार रोहित पवार यांचे निकटवर्तीय सुभाष गुळवे हे आपल्या विरोधी पॅनलमध्ये काम करतायत. अं, ते देखील वेगवेगळे आरोप आपल्यावर करतायत. त्याबद्दल
तो तो विषय असा झालेला आहे की आता आम्ही <clears throat> उमेदवारी अर्ज अर्ज जेव्हा भरले त्या त्यावेळेस आमची पळापळी होती आणि मग आम्हाला माहीत नव्हतं की कुठल्या कुठल्या गटातनं कुठले फॉर्म भरले, तर आम्ही बी चौकशी केली नाही. आम्ही त्याच्या त्याच्या बाबतीत अनभिज्ञ न राहिलो आणि मग एक हजारे हजारे म्हणून ह्या <clears throat> छत्ती बारा गावातले एक आम्हाला ग्रस्त मिळाले उमेदवार म्हणून, त्यांना आम्ही उमेदवारी दिली दिली. एवढंच की आमच्याकडून एक गोष्ट निश्चित चुकली की आम्ही आमच्या व्यापामुळं रोहितदादाशी संपर्क साधू शकलो नाही आणि त्यांचं ओपिनियन घेऊ शकलो नाही. ही माझी निश्चित चूक झालेली आहे. मग आता त्यांनी चूक झाली म्हणल्यानंतर त्यांनी जर सुधारून घेतली तर ठीक आहे, नसेल तर आहे ते आम्हाला तर लढावंच लागणार, नाही इलाज आहे आमचा.
आबा, आदिनाथ कारखान्याचा आपण वाटोळ केलेला आहे, अशा प्रकारे त्यांनी अं, प्रचाराचा जो शुभारंभ होता त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे.
माझ्या माझ्यामुळं जर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचं वाटोळं झालं असेल तर ह्या पाठीमागच्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी कारखाना चालवला, मी तर काय सत्तेवर नव्हतो, ज्यांनी ज्यांनी चालवलं त्यांनाच विचारा कशामुळं ही कारखाने असे देशोधडीला गेले किंवा त्याची कारणं काय आहे ती.
मग तुम्ही अशा भाषणात म्हणलं की आदिनाथ कारखान्यातलं भंगार ऐकलं, कुणी ऐकलं?
ऐकणाऱ्यांनी ऐकलं, आता कोणाची नावं म्हणून घेऊ मी? तुम्हाला बी माहिती सगळ्या सगळे कोणी विकली ती, कशाला सगळ्यांच्या नावं घेऊन सगळ्याची बदनामी करायला मला बी आवडत नाही. काय कारण आहे?
आबा, कुठल्या मुद्द्यावर इलेक्शनचा लढवलं कारखान्याचं कुठल्या मुद्द्यावर इलेक्शन लढवलं जाईल?
हा कारखान्याच्या एकाच मुद्द्यावर की मला हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना माझ्या वल्ला वडिलांनी पायात जवळजवळ बावीस वर्षे चप्पल घातली नाही काय, आणि हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना आमच्या प्रपंचावरती काय म्हणतात ते म्हणजे तुळशीपत्र ठेवून त्यांनी ते काम केलेलं हे सगळ्याला माहीत आहे, काही सांगायची गरज नाही.
आबा आबा आपण
आणि म्हणून आदिनाथ सहकारी साखर कारखाना माझ्या वडिलाच्या स्वप्नासाठी, त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी जनतेने माझ्याकडे द्यावं अशी म्हणजे माझी फार इच्छा आहे. आदिनाथ महाराजाच्या स्मरून सांगतो की तिथं आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा अतिशय सुंदर असा चालवून दाखवल्याशिवाय मी राहणार नाही.
आता आता आप- आताचे जे अधिवेशन झालं त्यात आपण निधी कोणताच आणलेला नाही, अशा प्रकारे एक अ, आपल्यावर टीका करण्यात आली. आणि त्यानंतर अ, जे काय आता सध्याची जी काय कामं सुरू असतील आणि त्यामध्ये आपण टक्केवारी मागताय किंवा कामं बंद पडण्याचा प्रकार होतोय आणि आपण निधी आणा आणि चमच्याने नाही तर बच भरून ते त्यामध्ये टक्केवारी घ्या, अशा प्रकारची एक अ, खोचक टीका केलेली आहे आणि पाईप जाळण्याचे त्याविषयी सुद्धा आपल्यावर आरोप करण्यात आले.
ऐका की मी अशी खोटी काम आजपर्यंत केलेले नाहीत, म्हणून सर्वसामान्य कुटुंबातला म्हणून मला तालुक्याने आमदार केलेलं आहे. ह्यांच्या ह्यांच्यासारख्या चोऱ्या करून मी तुम्हाला सांगतो पुढं आलेलो नाही आहे. माझी प्रतिमा तालुक्यामध्ये बघा, मग पुन्हा मला बोलायचं बोलायची हिंमत करा.
भाऊ, एक आता अ, शंभूराज जगतापांवर देखील अ, विरोधात प- काम केल्यामुळं अ, गुन्हा दाखल करण्यात आला. कस
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, आता हे जे काही घडतंय ते चुकीचं घडतंय आणि बेकायदेशीर घडतंय असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे.
आपण बाबा याविषयी काय म्हणजे कुठं संपर्क केला किंवा काय आपण काय सूचना केल्या त्या अधिकाऱ्यांसाठी
कुठल्या कुठल्या संदर्भामध्ये?
जगताप, शंभूराज यांच्या
आता जे आ, शंभूराजेंच्या या प्रकरणाविषयी.
नाही नाही, मी स्वतः स्वतः पोलीस स्टेशनला गेलतो. ज्यावेळेस काही आता जयवंतराव जगताप साहेबांनी तर सांगितलंच की बाबा माझ्या ब- बंगल्यावरती शे दोनशे पोलीस आली होती. तर मी मला माहिती मिळाली की मी जवळजवळ एक <clears throat> पंधरा वीस मिनटं तर जीवर जीवरमधून इथं आलो आणि जवळजवळ पहाटे तीन वाजेपर्यंत थांबलो. मी माझ्या नेत्याला असा मोकळा सोडायला मोकळा नाही.
तुमचा एकोपा तोडण्यासाठी हा प्रयत्न आहे का बा तुमचा?
नाही नाही, काय एकोपा वगैरे काय नाही, आम्ही एकच आहोत. तोडायचा कुठला संबंध आहे, तुटलेलाच नाही. ती गैरसमजाने तुम्हाला सुद्धा आम्ही इकडे तिकडे गेलो होतो.
नाही नाही, विरोधक प्रयत्न करतात का हा?
विरोधक काय बी प्रयत्न करतील, पण आम्ही त्याला बळी पडणारी माणसं नाही ना.